नमस्कार मित्रांनो, Shaurya Senaniमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे एका अशा सोळा वर्षांच्या बालकाची कथा,
ज्याने स्वप्न पाहिलं होतं आपल्या आई मातृभूमीला गुलामीच्या बेड्यांतून मुक्त करण्याचं.
बाळा, धर्मासाठी लढणं हीच खरी पूजा आहे. ही भूमी आपली आई आहे, तिचं रक्षण हेच तुझं कर्तव्य आहे.
आई, एक दिवस या भूमीवर भगवा झेंडा फडकवेन. आपलं राज्य, आपला धर्म, आपला सन्मान परत मिळवेन.
भारतभूमी भगव्या रंगात न्हावून निघावी हे त्याचं ध्येय होतं.
आणि त्या स्वप्नासाठी त्यानं आयुष्य झोकून दिलं.
चढाई धोकादायक होती, पण त्याची इच्छाशक्ती वादळापेक्षा मजबूत होती.
तो बालक दुसरा कोणी नसून भारताचा युगपुरुष, धर्मरक्षक, स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज. बाल शिवाजी, वय फक्त सोळा वर्ष, पण विचार पर्वता एवढे उंच.
आई जिजाऊंनी त्यांच्या मनात धर्म, शौर्य आणि न्याय यांची बीजं रुजवली होती.
आई, एक दिवस या भूमीवर भगवा झेंडा फडकवेन. आपलं राज्य, आपला धर्म, आपला सन्मान परत मिळवेन.
त्या संध्याकाळी सह्याद्रीने शपथ ऐकली. एका मुलाने ठरवले, स्वराज्य निर्माण झालेच पाहिजे.
सन सोळाशे छेचाळीस, सह्याद्रीच्या दगडी कुशीत वसलेली ती भूमी, महाराष्ट्राची ओळख.
त्या काळी दख्खनवर बिजापूर आणि मुघलांचा अंमल होता. धर्म दाबला जात होता, जनतेवर अन्याय होत होता. अशा काळात एका तरुणाच्या अंतःकरणात पेटलं होतं एक दिव्य स्वप्न, स्वराज्याचं.
तानाजी. आदिलशाहीचा किल्ला, पण राखणदार आळशी. भिंती उंच आहेत, पण त्यांना सांभाळणारे मन थकलेलं आहे. हीच वेळ आहे आपल्या पहिल्या प्रहाराची.
महाराज, पण किल्ला उंच आहे, खिंडीत धुके, रस्ता अवघड आहे.
जो डोंगर चढतो तोच आकाश गाठतो. तानाजी, आपली ताकद तलवारीत नाही, बुद्धीत आहे. आपण हल्ला नाही करणार, आपण त्यांना गोंधळवणार. मग महाराज, योजना काय?
रात्रीच्या काळोखात आपण तीनशे मावळे घेऊन जाऊ. दक्षिणेकडील दुर्लक्षित दरवाजातून आत घुसू. किल्ला त्यांच्या झोपेतून आपल्याकडे येईल. लक्षात ठेवा, रक्त सांडायचं नाही. आपलं युद्ध अन्यायाशी आहे, माणसांशी नाही.
हीच होती शिवनेरीची शपथ घेणाऱ्या बाळाचं पहिलं रणशास्त्र. बळावर नव्हे, बुद्धीवर विजय मिळवणं हीच होती महाराजांची ओळख.
इसवी सन सोळाशे छेचाळीस, पावसाची काळोखी रात्र.
तीनशे मावळे काळ्या पोशाखात सावल्यांसारखे तोरण्याच्या भिंती चढत होते.
पाय सावरून शांत जा. कुणालाही आवाज नको.
शत्रू झोपलेला, पण स्वराज्याचं स्वप्न जागं होतं. पावसातली ती रात्र, ज्या रात्री स्वराज्याने पहिला श्वास घेतला.
ती होती पहिली पहाट, जिच्यानं गुलामीचा दरवाजा तोडला. आज तोरणा आमचं आहे.
त्या रात्री तोरणा जिंकला गेला नाही, तो जागा झाला.
सगळं तयार आहे. हर महादेव. आता कोणी आत नाही येणार.
क्षणातच पहारेकऱ्यांना आवरलं गेलं. किल्ल्यात गडबड माजली, पण वेळ निघून गेली होती. तोरणा आता भगव्या झेंड्याखाली होता.
केसरीचं रूप शिवबारे, ओंकाराचं स्वरूप शिवबारे, हिंदवी स्वराज्याचा वीर शिवबारे, मराठ्यांचा शेर शिवबारे. सो लढत गेला सिंह बनूनी, दुश्मनांच्या छातीत वादळ घालूनी, रणांगणात गरजला विजे सारखा.
जय भवानी.
दिवसाचा वेळ. मावळे साफसफाई करत असताना एका भिंतीखाली आवाज येतो.
पहा, काहीतरी सापडलंय.
हा भवानीचा आशीर्वाद आहे. हे धन आपण स्वराज्य उभारणीसाठी वापरू.
तोरणाचा खजिना स्वराज्याची बीजे ठरला. त्या सोन्याने केवळ भिंतीच बांधल्या नाहीत, तर स्वराज्याचे स्वप्नही बांधले.
तोरणा जिंकल्यानंतर युद्ध संपलं नाही, ते रूप बदलून आलं. तलवारी इतकी तीक्ष्ण होती लेखणी महाराजांची.
आदिलशहा, तुझा सुभेदार निष्काळजी होता. मी किल्ला जिंकला, पण त्याचं नुकसान नाही केलं. मी तुझ्याच नावे दुप्पट महसूल देईन.
ही होती स्वराज्याची पहिली राजकीय चाल. आदिलशाहीचे सुभेदार पराभूत होऊन विजापूरला पोहोचले आणि त्यांनी शिवाजी महाराजाविरुद्ध तक्रार केली. पण शिवाजी महाराज राजकारणातही पारंगत होते. शिवाजी महाराजांचे पत्र आदिलशापर्यंत पोहोचले. त्या पत्रात शब्द थोडेच होते, पण वजन पर्वता एवढं. आदिलशहा, तुमचा सुभेदार निष्काळजी होता. मी किल्ला जिंकला, पण त्याला इजा पोहोचवली नाही.
मी तुझ्याच नावे दुप्पट महसूल देईन. हे वाचून दरबारात क्षणभर शांतता पसरली, कारण सुभेदार हरला होता, पण राजकारणात महाराज जिंकले होते. ही चतुराई होती ज्याने वेळ विकत घेतली. आदिलशाही शांत बसली आणि शिवाजींना मिळाला पुढचा टप्पा आखण्याचा अवकाश. ज्या दिवशी त्या सोळा वर्षांच्या तरुणाने तोरणा जिंकला, त्या दिवशी त्याने फक्त एक किल्ला नाही, तर संपूर्ण भारताचा आत्मविश्वास जिंकला.
हा भगवा केवळ किल्ल्यावर नाही फडकणार, तो प्रत्येक मराठी हृदयात फडकेल.
स्वराज्याचं बी पेरलं गेलं आहे. आता त्याचं झाड सावली देईल अख्ख्या हिंदुस्थानाला.
जय भवानी, जय शिवाजी.
हीच ती कहाणी जिथून सुरू झालं स्वराज्याचं युग. तोरण्याचा विजय हा केवळ इतिहासाचा अध्याय नाही, तो प्रत्येक मराठी मनात धडधडणारा स्वाभिमान आहे. त्या सोळा वर्षांच्या मुलाने दाखवून दिले की वय हे खरे शस्त्र नाही, तर दृढ निश्चय आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात अजूनही तोरणा आहे, ज्यावर चढाई करणे, विजय मिळवणे आणि उभारणं आवश्यक आहे. म्हणूनच जर या गाथेतून प्रेरणा मिळाली असेल, तर ही कथा पुढे पोहोचवा, कारण स्वराज्य अजून संपलेलं नाही, ते प्रत्येक मराठी मनात पुन्हा उभं राहण्याची वाट पाहतंय. जय भवानी, जय शिवाजी महाराज.